नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या मी आहे उल्हासनगर कॅम्प नंबर 5मधील गायकवाडपाडा या बहुजन बहुल वस्तीमध्ये, जी कष्टकरी आणि कामगार लोकांची वस्ती आहे. आपण पाहू शकतात, गेली अनेक वर्षे इथे लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांनी महानगरपालिकेत मोठमोठी पदं भूषवलेली आहेत, पण इथली जर अवस्था पाहत असाल, हा तुम्हाला मी रस्ता दाखवतोय. हा गेले अनेक वर्ष हा रस्ता असाच दुर्लक्षित आहे. इथे पावसाळ्यामध्ये प्रचंड समस्यांचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतो, महिलांना करावा लागतो, इथल्या विद्यार्थ्यांना करावा लागतो.
आपको मैं वो इलेक्शन के टाइम पे आते हैं इधर देखने के लिए.
तो आपने तो नगर पालिका के अधिकारी हो गए, जिनको आपने चुन के दिया, उनके पास कभी समस्या लेके गए नहीं आप?
नहीं गए.
क्यों?
कोई आते ही नहीं है. कौन है अभी नगर सेवक, किसको किसके पास जाने का? बोला है हम लोग बहुत बार, आके देख के बनाए नहीं कोई.
ॲक्च्युली तर मी जागृत शाळेच्या बाजूला राहतो. पाणीच्या विषय असं आहे, एक दिवस सोडून येतो, त्यानंतर पण 20 मिनटं येतो, 15 मिनटं येतो. वरचनला वरवर येतो आपला JP सिम्फनीच्या बाजूला 2 नंबर साईडला, तिकडे फक्त 1-1.5 तास येतो पाणी, पण इथं जागृत शाळेजवळ 20 मिनटं, 15 मिनटं एवढा पाणी येतो तिकडे.
तिथं तिथे एक एक दीड दीड तास पाणी असतं.
या जायच्या रस्त्यामध्ये काही व्यवस्थित नाही इकडे आपल्याला.
नाला साफ होत नाही.
हां, किती जणांना आम्ही कंप्लेंट दिला, असं कोणी पण नाही करून द्यायला लागले आम्हाला.
किती वर्ष झाले?
खूप वर्ष झाले आता. किती वर्ष झाले म्हटले तर आता.
45 वर्ष झालेलं आहे माझा. एकदम नाला साफ नाही, पाणी नाही. हे सगळं आम्ही पैसे खर्च करून मी नाला एक वट्टा बनवून घेतलेला आहे.
तुम्ही स्वतःचे पैसे घालून?
हो, मी स्वतःचे पैसे घालवलेली आहे.
म्हणजे एवढा
मला कोणी बिल्डरनी काय का घालवली नाही, कोणी रूम दिलेला मला घालून नाही दिलेला आहे. असं लेट बिल येतंय, मग कुठनं आम्ही भरायचं?
तुम्हाला 1500 रुपये मिळाले नाही?
नाही मिळाले आम्हाला. 1500 नाही, विधवा बायांचा नाही, काहीच नाही.
लाडकी बहीणचे पैसे?
लाडकी बहिणींचा पण नाही.
नाही भेटलं म्हणजे एकीकडे 1500 रुपये द्यायचे आणि दुसरीकडनं असे लाईट बिल दे वगैरे मोठे मोठे खर्च पडायला.
नाही भेटलं. हां. काहीच काहीच नाही दिलेलं आहे मला.
हाँ, वो भी पीने का नहीं है, नहाने धोने का खाली है वो भी.
पानी खरीद के पड़ना पड़ता.
खानी पानी खरीद के पीते हैं ना हम लोग, नहाते धोते हैं भी और टैक्स पाती अलग से भरते हैं, उसमें भी तो हम लोग पैसा भरते हैं ना. क्या सरकार हम लोग का टैक्स छोड़ रहा है?
अभी मैं
मगर कोई काम ही नहीं करता है, चला जाते हैं. ऐसे ही हम लोग कितना पानी के लिए कहाँ कहाँ गए हैं, लेकिन कोई नहीं सुनता हम लोग का बात.
नहीं नहीं.
हाँ? तीन तीन नल में बताओ पानी नहीं आ रहा है. क्या हम लोग इंसान नहीं हैं? हाँ? बच्चे भी कहीं भी जाओ, वो भी काम नहीं होता है. पानी भरने जाओ, कोई दो डब्बा देता नहीं है मांगने पे. क्या करें, कहाँ से हम लोग पानी पिए हैं?